नमस्कार, KB Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत. मिटमिटा येथे दीपक बनकर पाटील आणि भाजपा मंडळ अध्यक्ष यांच्या हस्ते उद्घाटन. मिटमिटा ते तिसगाव या रोडवर रेल्वे पुलाखाली पाणी साचत होते. त्यामुळे वाहनधारकांना मोठी कसरत करून जावे लागत होते. त्यामुळे मिटमिटा येथील ग्रामस्थांनी लोकप्रतिनिधींना व संबंधित अधिकाऱ्यांना लेखी निवेदन दिले. तसेच UCN न्यूजला बातमीसुद्धा दिलेली होती. त्या अनुषंगाने त्यांची दखल घेऊन रेल्वे अधिकारी नांदेड यांनी ताबडतोब कामाला सुरुवात करून नाली खोदण्याचे काम सुरू केले. यावेळी दीपक बनकर, भाजपा मंडळ अध्यक्ष लक्ष्मण बनकर, शालेय समिती अध्यक्ष दिलीप जाधव, चेअरमन बाबा मुळे, उपाध्यक्ष गंगाधर चव्हाण, रामनाथ पाटील जाधव, दशरथ मुळे, गोरख मुळे, बाळू पेहरेकर, गणेश देवकर, बबन भाऊ साबळे, साईनाथ जाधव, भुजंग आमले, फुलचंद दुबिले, बाबा मुळे, राजीव गुजरे, राजेश जाधव, बाळू जाधव, बाळू मुळे, आकाश काकडे, अमोल रविवाले, बाळू जाधव, ज्ञानू शिंदे, शुभम मनगटे, शिवम राम, नारायण दुबिले, बंटी पांढरे, माणिक मगर आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. यावेळी दीपक बनकर पाटील यांनी बोलताना सांगितले की, हे कामे चांगल्या पद्धतीने करून घेऊ व यामुळे होणारा त्रास हा कायमस्वरूपी मोकळा होईल. KB Marathi न्यूजसाठी LV Pawar.
चालतं मग आता थंडी वाऱ्याचं.
नमस्कार. आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मिटमिटा या गावी आलो आहोत. या ठिकाणी रेल्वे डिपार्टमेंटकडून या ठिकाणी पूल काही काळापूर्वी बांधला गेला होता, पण विषय असा झाला होता, हे मिटमिटा ते तिसगाव हा रस्ता 6 किलोमीटरचा असून या पुलाखाली अत्यंत पाणी साचत होतं. बरेचसे वाहनं या ठिकाणी पडले, बऱ्याचशा महिला जखमी झाल्या, बरेचसे जेंट्ससुद्धा जखमी झाले आणि त्या अनुषंगाने मिटमिटा या गावचे ग्रामस्थ यांनी शासन दरबारी नव्हे तर आमदार खासदार यांना लेखी निवेदन सुद्धा दिलेले होते. परंतु 2-3 दिवसापूर्वी यांनी आक्रमक भूमिका घेतली आणि या ठिकाणी येऊन आंदोलन करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याची दखल घेऊन आणि यापूर्वी एक महिन्यापूर्वी आम्ही सुद्धा न्यूज दिली होती, वृत्त प्रकाशित सुद्धा केलं होतं, त्याची सुद्धा शासनाने दखल घेऊन आज या ठिकाणी माननीय बनकर साहेब, सरपंच साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन होऊन कामाला सुरुवात केलेली आहे. आणि आता त्यांनी ठेकेदारांना सुद्धा सांगितलं की काम हे अगदी व्यवस्थित आणि चांगल्या क्वालिटीचं व्हायला पाहिजे, हे सुद्धा त्यांनी सांगितलं. आता आपण त्यांच्याकडून थोडक्यात त्यांचे मनोगत जाणून घेऊ, या कामाबद्दल ते काय सांगताय आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार, आपलं पूर्ण नाव काय?
दीपक भाऊसाहेब बनकर.
आता तुम्ही ह्या कामाबद्दल, हे रस्ता बंद झाला होता त्याबद्दल आपण काय सांगू शकता?
बघा साहेब, या तिसगाव मिटमिटा जो रस्ता झाला 200 फुटी, ज्या वेळेस ते ॲक्वर झाला आणि त्यातूनच आपण तो रस्ता एक 10 ते 12 मीटरचा रस्ता आज डांबर करून घेतला. परंतु दुर्दैव बघा, रस्ता होऊन 5 वर्षे झाले. त्या 5 वर्षापासून जे मिटमिटा गावचे रहिवासी आहे, काही जे शेत वाड्या वस्त्यावर राहतात, असे 40 ते 50 घरं या मिटमिटाच्या पटरी जी ओलांडतो त्या रस्त्याच्या पलीकडे आहे आणि त्यांनी तो रेल्वे डिपार्टमेंटने भुयारी मार्ग काढला या ग्रामस्थाला जाण्या येण्यासाठी. तसाच तो मंजूर DPR मधला 200 फुटाचा रस्ता आहे. परंतु 5 वर्ष होऊन सुद्धा त्या रस्त्याचं त्यांनी जे काम केलं ते काम बिलकुल मी म्हणाल का बिलकुल त्यांनी असं कुठलाही त्यांनी नक्षा किंवा डोळ्यासमोर पुढचा विचार करून केलेला नाही. ज्या वेळेस पाणी 5 वर्षाने तिथं पाणी साचतं आणि टेम्पररी गाव ग्रामस्थ त्यांना 2 वर्षापासून सांगता की पाणी इथं साचतं, याची तुम्ही विल्हेवाट लावा, याचा आउटलेट काढा, याचं कुठेतरी निर्गम करा. परंतु या रेल्वेच्या जे डिपार्टमेंट आहे त्यांनी उडवाउडीचे उत्तर दिले, ग्रामस्थांची मिटमिटा गावच्या फसवणूक केली आणि हेच जे ग्रामस्थ आहे हे ग्रामस्थ काही दिवसांनी खूप परेशानीत, खूप येणं जाणं त्यांचं कठीण झालं आणि अशातूनच सगळं गाव एका जागी यायला लागलं आणि याच्या चर्चा वारंवार व्हायला लागल्या का आता याचं काहीतरी आपण विल्हेवाट लावली पाहिजे, काहीतरी आपण अंतिम निर्णय घेतला पाहिजे ज्यावेळेस जेणेकरून आपला सगळी समस्या दूर होईल. याच अनुषंगाने आम्ही 2 महिने आधी पण तिथला जो शुक्ला आहे, काय त्याचं नाव, सुमन शर्मा, त्यांच्याकडे 4 पत्र आमचे आज पण दिलेले आहेत. त्यांनी सुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष केलं आणि तोडगा काढणं सोडून दिला. परंतु फक्त वेळोवेळी तासभर त्यांनी ट्रॅक्टर पाठवलं, पाणी काढणं, परत ट्रॅक्टर गेलं की दुसऱ्या दिवशी जे नाही ते पाणी तिथं होतं. त्याची परमनंट यांनी सोल्युशन काढलं नाही, परमनंट त्याची विल्हेवाट लावलीच नाही. म्हणून सगळे मिटमिटा ग्रामस्थ परवाच्या दिवशी जमले, माझ्याकडे आले किंवा मी त्यांच्याकडे आलो. त्यांनी मला सांगितलं असा असा प्रश्न आहे आणि लगेच त्या ठिकाणी एक मोटरसायकल पडलेले होते, त्यांना उचललं आणि ते सगळं बघून सगळ्यांना त्यांचा राग अनावरण झाला नाही आणि सगळ्यांनी सांगितलं की आम्ही हा रस्ता बंद करतो.
त्यावेळेस मी त्यांना सांगितलं, असं करू नका, आपण लोकशाही पद्धतीने याचं काहीतरी निवारा करू. आणि आम्ही तिथं उभं राहून, मी भारतीय जनता पार्टीचं काम करतो, आम्ही सर्वांनी त्या DMRला फोन लावला नांदेडला. त्यांनी त्या दिवशी आम्हाला दिले उडवडीचे, तर पण आम्ही प्रेसला बोलवलं, प्रेस कॉन्फरन्स घेतली, इलेक्ट्रॉनिक मीडिया बोलवला आणि त्याच्यावरती सर्व सविस्तर त्यांना मागणी मांडली. आणि त्या मागणीच्या मांडणीच्या उद्देशाला धरून आम्ही सांगितलं की आम्हाला जर 2 दिवसात हे पाण्याची विल्हेवाट लागली नाही तर आम्ही 2 दिवसात इथं धरणे आंदोलन करू, असं त्यांना आम्ही रेकॉर्डला त्यांना व्हॉट्सअप हे ते सगळं करून दिलं. त्यानंतर त्यांनी लगेच पाय उचलला आणि कामाला सुरुवात केली. तरी कालचा दिवस त्यांनी पाणी काढलं आणि आज लगेच त्या DMRशी बोलणं झालं माझं. त्यांनी म्हणे ठीक आहे, मी काम करून देतो आणि ते त्यांनी नाली करून आज काम चालू केलं. त्याच्या उद्घाटन प्रसंगी आपण इथं सर्व ग्रामस्थ जमलेले आहोत.
साहेब, नाव काय तुमचं? नाही, नाही.
बोला. हे शालेय समितीचे अध्यक्ष आहे.
नाव काय तुमचं?
मी लक्ष्मण बाजीराव बनकर, मिटमिटा येथील रहिवासी असून
तुम्ही या रस्त्याबद्दल काय सांगू शकता?
मी शालेय कमिटीचा अध्यक्ष असल्यामुळं मला शाळेतली भरपूर माहिती आहे आणि याच शेतवस्तीवरचे जवळजवळ आमच्याकडे जवळजवळ 100-150 मुलं शाळेमध्ये येतो, परंतु त्यांना यायला इतकी अडचण होती, कमरा इतकं पाणी होतं. मग आता ते पाण्यातून आल्यानंतर शाळेमध्ये कपडे ओले झाल्यानंतर बसायचं कसं? त्याच्यामुळं त्यांचे आई वडील काही ट्रॅकवरून मुलाला घेऊन यायचे, त्याच्यामुळे खूप परेशानी होती. त्याच्यामुळे आम्ही सर्व गावकऱ्यांनी आंदोलन केलं आणि प्रशासनानं ऐकलं आणि कामाला सुरुवात केली, त्याचं अभिनंदन मानतो.
ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांचं सुद्धा जाण्या येण्याचा मार्ग सुद्धा बंद झाला होता. नाव काय तुमचं?
माझं नाव दिलीप जाधव.
गाव कोणता?
मिटमिटा.
या रस्त्याबद्दल जी दुरावस्था झाली होती 5 वर्षापासून, ते आता आज बनकर साहेबाच्या हस्ते उद्घाटन झालं, याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
अत्यंत दुर्मिळ गोष्ट सांगायची म्हणजे अनेक मुलांना त्रास. आमच्या इकडे जमीन आहे, आमच्या शेती इकडे आहे आणि आजूबाजूला सगळे लोक राहतात. गावातले अर्धे लोक इकडे या साईडला राहतात, पटरीच्या बाजूला राहतात. आणि कधी मोठी दुर्घटना होऊ शकते, काही काही होऊ शकतं, त्याचा भरोसा नव्हता. कारण की वरून पटरीवरून मुलांना न्यायचं आणायचं तर ती अडचण राहायची. रेल्वे जवळ आली तरी आवाज येत नव्हता आणि खालून जायचं तर रोडनं तर पाणी तुंबलेलं राहायचं. मुलांना शाळेत नेण्याची अडचण, लेबरला शेतामध्ये न्यायची अडचण, परत महिला सगळ्यांना अडचणी, खूप अडचणी व्हायच्या.
ठीक आहे. आई, नाव काय तुमचं?
कासाबाई बाळाराम दुबेले.
हे रस्ता तुमच्या देखत झालेला आहे का?
आता झालं, 5 वर्ष झाले तसे. आम्ही आहे ते आम्ही खाली राहतो मळ्यात.
आता हे पाणी साचलं होतं, त्याच्याबद्दल काय सांगू शकता बरं तुम्ही?
सांगू शकता, लय त्रास आहे. मी पडले, मला चालता येऊन नाही राहिलं गुडघा.
चला, दवाखान्यात मी घेऊन जाईन तुम्हाला.
हा. कधी नेता?
या ठिकाणी बऱ्याचशा समस्या होत्या. विषय म्हणजे शालेय समितीचे अध्यक्ष आपल्या सोबत होते, त्यांनी सुद्धा विद्यार्थ्यांची दशा कशी होत होती ते सुद्धा सांगितलं. आणि हे रस्त्याचं जर कधी काम क्लिअर झालं तर लाईफ टाईम विद्यार्थ्यांना नुकसान होणार नाही, विद्यार्थ्यांचे कपडे खराब होणार नाही आणि वाहनं टू व्हीलर असो या फोर व्हीलर असो, त्यांचं नुकसान होणार नाही. बरेचसे लोक अपडाऊन करणारे सर्व्हिसवाले लोक सुद्धा इकडून जाणं येणं अपडाऊन करतात, त्यांचा सुद्धा त्रास या कामामुळं, व्यवस्थित काम झाल्यामुळं त्रास सहन कमी होईल. UCN न्यूजसाठी LV Pawar, नमस्कार.
नारायण राणे, या बरं इकडं. चला पांडुरंगा, यांचं फटाफट काम जोरात होऊन जाईल.
त्रास नको बाबा.
हो, जाण्या त्रास नको रे. या नाही लागले. नाही लागणार.
इथं उभा राहतो भाऊ या बाजूला.
चालू करू. घेऊ बारकी घे.
भाऊ, ते पण चालू कर.
पाटील, पाटील, पुढे. ओ, पाटील, इकडे या थोडंसं.
कामं झाले गोरगरिबात ते लावा पहिले. सासरा कुठे? एवढं वजनदार आहे, सारा 100 लोकात बी दिसतो सासरा. ते कसं जवळ हाताने चाललं त्यांना. माळकरी माणूस आहे, त्याला मटणाचा हातात नाही चालत.
गाडी जाऊ, लोडिंग गाडी जाऊ दे नको.